अशी स्वामी तू पाठीशी.
हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? ओम साईराम, श्री स्वामी समर्थ. माझा व्हिडिओ यायला खूपच उशीर झाला होता, त्याच्यामुळे सॉरी. आणि ह्या माझाच मार्गशीर्ष महिन्यातला शेवटच्या गुरुवारची पूजा होती. पुरी भाजी मी केलेली, शिरा होता, दूध होतं आणि बासुंदी वगैरे असं बनवलेला प्रसाद. मी पुरणपोळी नव्हती केली. हे महालक्ष्मी होते आणि बाजूला हत्ती आणि उतरण ठेवलेले मी. आणि हे माझं महालक्ष्मीचं डेकोरेट कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा. आणि नंतरनं बाहेरच्याची नाही पण घरातले म्हणजे आपणच देवीला बघत बसतो, तर असं वाटतं किती सुंदर आम्ही हे केलं. त्याच्यामुळे मी नजर काढते देवीची, तर हे नजर काढलेली होती. आणि हे पुरी भाजी, पापड, डाळ भात, वाटाणा बटाट्याची भाजी होती. हे केलं होतं बघा. आपल्या इकडे पुरणपोळी बनवतात, तर इथे असं म्हणजे ह्या लोकांना नाही माहिती पडत, म्हणजे गुजरात्यांना, की मार्गशीर्ष महिना काय असतो, गुरुवार काय असतं, हे नाही कळत. हे बघा, हे मग नजर काढते. आपलीच नजर देवाला लागते, त्याच्यामुळं मी नजर काढली होती. कोण कोण असं करतं नक्की सांगा की बाबा हां देवी खूप सुंदर वाटते म्हणून नको लागायला नजर, म्हणून मी हे केलं होतं. नंतर आम्ही शॉपिंग करायला गेलेलो, थोडी शॉपिंग करायची होती. हे इथे आमचं मार्केट होतं, स्ट्रीट मार्केट, म्हणजे सर्व काही इथे भेटून जात होतं. एवढं सुंदर सुंदर भेटतं नाही ते. आता लग्नाचं सीझन असल्यामुळे खूपच गर्दी आहे. हे बघा, हे अंगठी वगैरे किती सुंदर आहेत आणि पर्स वगैरे जे पाहिजे तुम्हाला ते सर्व इथं इतकं सुंदर भेटतं ना, खूपच छान होतं. पण तेवढी किंमत पण होती. आणि ह्या पर्स मला खूप आवडल्या होत्या, पण आता कोणाचं लग्न पण नाही आहे तर <laughs> कशाला करा. आणि इतक्या सुंदर होत्या ना हे बघा, चकचकते कसं बघा ते. <laughs> नंतर मला थोडा रबर वगैरे घ्यायचा होता म्हणून इथे आलो होतो. हे घेतलं होतं मी. एवढं मस्त मस्त येतं ना लिप बाम वगैरे. हे डॉलचं दाखवलं ना मी, त्याच्यामध्ये ते लिप बाम होतं. आणि हे आंबाडे वगैरे होते. हे ते तुम्ही जसं घेल तसं आहे. हे बघा, हे डॉल लिप बाम आहेत. पण मी हे लिपस्टिक वगैरे नाही घेत. सगळे घेतात, असं नाही की खराब असतं, घेतात, पण मी हे तर नाही घेत. मी रबर वगैरे असंच घेते. पुन्हा नंतर आम्ही हे मंदिरच्या तिथे घरी गेलेलो, तिथे दर्शन करायला. हे भद्रकाली माताजीचं मंदिर आहे. हे तिळाचे बनवलेलं आहे. हे कचोरी बोलतात, म्हणजे लाकडी घाणा असतो, त्याच्यामध्ये तीळ टाकतात आणि गूळ असतो, जास्त गोड नसतं हे. आणि जोपर्यंत हे त्याला हलवत राहतात तोपर्यंत ते तिळाचं तेल सुटत नाही तोपर्यंत. आणि हे शरीरासाठी थंडीमध्ये खायला खूपच सुंदर असतं. तुमचं गुडघेदुखी, पुन्हा कंबरदुखी वगैरे असेल तर त्याने राहते. आणि हे एवढे सगळे त्यांनी व्हेरायटी ठेवली ती विकायला. ड्रायफ्रूट चिक्की, शेंगदाणा चिक्की, सगळे चिक्की वगैरे इथे होत्या. मावा चिक्की, हे बघा मी हे घेतलं होतं.
तर कुठे चालली होती मी बघा तुम्ही आता. <laughs> म्हणून तर ह्यो व्हिडिओ यायला खूप उशीर होईल म्हणून सॉरी तुम्हाला, का तर मार्गशीर्ष महिन्याचा चौथा गुरुवार कधीच संपून गेला होता. आम्ही येत होतो तेव्हा माझ्या मिस्टरांच्या गाडीचं थोडं हे झालं होतं, त्यांना लागलं होतं. आणि माझा मुलगा म्हणतो मम्मी प्लग नाही लावलेलं तर TV चालू झाले बघ, म्हणून व्हिडिओ पाठवलेला ते दाखवते हे कसं झालं. हे बघा इथे मी कराडात आली आता. आणि कराडात आलं की हा डोसा नाही खाल्ला तर असं वाटतं की काय कराडातच नाही आला असं, म्हणजे इतका मला आवडतो लोणी डोसा, हा खूपच सुंदर लागतो. येईल त्या दिवशी मी जातेच खायला. कोणाकोणाला आवडतो हा लोणी डोसा नक्की सांगा. आणि नंतर तिथून आम्ही शॉपिंग करायला गेलेलो, थोडं घरचं सामान घ्यायचं होतं हे बघा. आणि तिथे हे शॉपिंग केला गेलो. कशी वाटली माझी शॉपिंग नक्की सांगा. आणि इथून पुढे मी कराडची व्हिडिओ दाखवेन. बाय.